आज मी तुम्हाला दाखवणार आहे की एका इलेक्ट्रिशियनला इलेक्ट्रिकलचे कामं करण्यासाठी काय काय टूल लागतात हे मी तुम्हाला आज माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला मेन म्हणजे एक टेस्टर आणि एक पकड, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याच्यानंतर एक आपल्याला स्क्रूड्रायव्हर पण लागतं. हे बघा स्क्रूड्रायव्हर, हे बघा एवढे. आणि हा एक टेस्टिंग लॅम्प राहतो, हा हा सुद्धा लागतो. काही वायर झाली तर आपले इथं तुम्ही पाहू शकता टूल बॉक्समध्ये एक मेजरिंग टेप झाला, कटर कटर स्ट्रिपर झालं, अजून एक स्क्रूड्रायव्हर झाला, एक कंटिन्युटी टेस्टर, करवत, एक कटर, एक electrical box, measuring device, hammer, एक ड्रिल मशीन. हे बघा, मी इलेक्ट्रिशियनच आहे, मला सर्व एवढं सर्व टूलची गरज पडत असते. आज मी तुम्हाला हे टूल दाखवतो आहे माझे. हे बघा सर्व टूल हे हे बघा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे हे कोणतं टूल काय काम करतं ते. आता ड्रिल मशीनचं तर तुम्हाला माहितीच आहे, हे आपल्याला भिंतीला होल पाडण्यासाठी याची गरज असते. त्यानंतर पकड, ही आपल्याला चालू लाईनवरती जी वायर असते तिला स्ट्रीप करण्यासाठी किंवा तिला तिचे तार काढण्यासाठी आपल्याला व तिची पकडची गरज असते. त्यानंतर वायर स्ट्रिपर, वायर स्ट्रिपरसुद्धा आपल्याला वायर चिलायला लागतं. हा वाला टेस्टिंग लॅम्प, याच्याने लाईन चालू आहे की नाही हे आपल्याला चेक करण्यासाठी एक टेस्टिंग लॅम्प पाहिजेल असतो. त्याच्यानंतर टेप, आपण जी वायरला तिकडं जॉईंट मारलेला आहे तिकडं इन्सुलेशन म्हणून आपण इन्सुलेशन टेपचा वापर करत असतो. हा माझा बोर्ड, हा आपल्याला कुठे पॉवर सप्लायची गरज पडली तर हा बोर्ड तिकडं आपल्याला पाहिजेल असतो. एखादी खिळा ठोकण्यासाठी याची गरज असते. याला म्हणता हॅमर. याला तुमच्याकडे काय म्हणता हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हे आहे कंटिन्युटी टेस्टर, याच्यामधून असा लाईट लागतोय बघा. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला, लाईट पण लागतो आणि आवाज पण येतो. याला कंटिन्युटी टेस्टर असे म्हणतात. हा आपला मेजरिंग टेप, याच्याने तुम्हाला मेजरिंग जे काही तुमच्या साईडवरचं माप घ्यायचं आहे ते या मेजरिंग टेपनी टेपनी शक्य होतं. हे एक हे कटर, याच्याने पण वायर कट करता येते. आणि बाकी छोटे मोठे टूल आहेत अजून. हे बघा, हे रॉड आहे, स्पॅनर आहे, ही एक करवत आहे. आता ह्या करवतने काही पण पाईप वगैरे पण कट करता येतो. हे बघा, सर्व तुमच्या समोर हत्यार. मी इलेक्ट्रिकलचंच काम करतो, त्यामुळे हे टूल सर्व माझ्याकडे आहे.
बघा ही माझ एवढे सर्व टूल ठेवायलाच लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला असे टूल अजून जर काही पाहिजे असेल तर तुम्ही सबस्क्राईब किंवा लाईक करू शकता. धन्यवाद.